नमस्कार. नेहरूनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे इथे उपस्थित सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. गणेशोत्सवात वैविध्यपूर्ण देखावे करण्यात आमचं मंडळ नेहमीच अग्रेसर असतं, ते केवळ तुमच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे आणि तुमच्या आशीर्वादामुळे. म्हणूनच ह्या वर्षी ऑपरेशन सिंदूर हा विषय घेऊन आपल्या जवानांची तसंच आपल्या तीनही सेना दलांची शौर्यगाथा मांडण्याचा आमचा मानस आहे. चला तर मग श्री गणेशाला वंदन करून सुरुवात करूया ऑपरेशन सिंदूर. होय, भारताची शान आणि आपला अभिमान ऑपरेशन सिंदूर. काश्मीर पृथ्वीवरील स्वर्ग, निसर्गाने मुक्त हस्ताने उधळण केलेला भारताच्या उत्तरेकडील सौंदर्याने नटलेला प्रदेश म्हणजेच आपला काश्मीर. इथलं शांत वातावरण आणि सांस्कृतिक वारसा आजपर्यंत पर्यटकांना नेहमीच आकर्षित करत आलाय. इथलंच एक नयनरम्य ठिकाण म्हणजे पहलगाम. जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशात वसलेलं अनंतनाग जिल्ह्यातलं एक लोकप्रिय ठिकाण. याच परिसरात काही पर्यटक निसर्गाचा मनमुराद आनंद लुटत होते. गुलाबी थंडीत कोवळ्या उन्हात आपल्या बायको मुलांसोबत, मित्र परिवारासोबत इथल्या सहलीची मजा काही औरच. पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. तो दिवस होता बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. दुपारी अडीच वाजता हा अमानुष प्रकार घडला. साधारण सहा ते सात सशस्त्र दहशतवाद्यांनी पर्यटकांना त्यांची नावं आणि धर्म विचारून बेधुंद गोळीबार केला. माणुसकीला काळीमा फासणारं हे कृत्य होतं. बायका मुलांच्या डोळ्यांदेखत गोळ्या घालून निष्पाप लोकांना क्रूरपणे मारण्यात आलं. त्यात पंचवीस भारतीय आणि एक नेपाळी नागरिक मिळून सव्वीस निरपराध लोकांचा नाहक बळी गेला. या विदारक हल्ल्यामुळे भारताबरोबरच संपूर्ण जग हळहळलं. काय चूक होती त्या निरपराध बांधवांची? काय चूक होती त्यांच्या परिवाराची? काय चूक होती त्यांच्या निष्पाप बायका मुलांची? प्रत्येक भारतीयाच्या मनात होते असे असंख्य प्रश्न आणि डोळ्यात होते फक्त अश्रू.
हा जनक्षोभ वाढत असतानाच आपल्या सरकारने त्वरित कठोर पावलं उचलली. राष्ट्रीय तपास यंत्रणेमार्फत पंधराशे संशयितांची चौकशी करून तीन दहशतवाद्यांची रेखाचित्र प्रदर्शित करण्यात आली. ते तीन क्रूर दहशतवादी होते हशीम मुसा, अलीभाई अलियस आणि हुसेन ठोकर. संपूर्ण चौकशीत ह्या क्रूर हल्ल्यामागे पाकिस्तानचा कट होता हे आता स्पष्ट झालं. नेहमीप्रमाणेच आमचा या दहशतवादी हल्ल्याशी काडीचाही संबंध नाही असा पवित्रा पाकिस्तानने घेतला. पण हीच वेळ होती पाकिस्तानला धडा शिकवायची. हीच वेळ होती आपल्या निरपराध मृत बांधवांच्या आत्म्याला शांती मिळवून देण्याची. हीच वेळ होती दहशतवादाचा समूळ नायनाट करण्याची. पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! शहरा शहरात जनक्षोभ वाढतच होता, कारण हल्ला हा केवळ पर्यटकांवर नव्हता, तर हा हल्ला होता एकशे चाळीस करोड भारतीयांच्या आत्म्यावर. हा हल्ला होता भारत देशाच्या अस्मितेवर. पाकिस्तानला त्यांच्या कल्पनेपेक्षा मोठी शिक्षा देण्यासाठी भारतीय सैन्य दलांची मोर्चे बांधणी सुरू झाली होती. त्यातच भारत सरकारने सहा मे दोन हजार पंचवीस रोजी देशभर मॉक ड्रिल करण्याचे आदेश दिले. प्रत्येक प्रमुख शहरात मॉक ड्रिलची जोरात तयारी चालू झाली. पाकिस्तान या सर्व घडामोडींकडे बारीक लक्ष ठेवून होता, पण त्यांना माहित नव्हतं की हा एक गनिमी कावा आहे. जसे श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी कावा रणनीती अवलंबून अनेक युद्ध जिंकली, तीच रणनीती आपल्या लष्कराने अवलंबली. पाकिस्तानला गाफील ठेवत सात मे रोजी पहिला हल्ला केला. रात्री दीडच्या सुमारास पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी गट जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तय्यबा यांच्या पायाभूत सुविधांवर क्षेपणास्त्र हल्ला करून ऑपरेशन सिंदूरची सुरुवात केली. हो, ऑपरेशन सिंदूर. आपल्या निष्पाप माता भगिनींच्या कपाळावरचा सिंदूर त्यांच्या डोळ्यात देखत पुसला गेला. त्याच सिंदूरला आता न्याय द्यायचा होता. आकस्मिक हल्ल्यामुळे संपूर्ण पाकिस्तान हादरला. पहलगाम हल्ल्याचा निषेध करून भारताची साथ देण्याऐवजी या शत्रू राष्ट्राने भारताबरोबर अणुयुद्ध करण्याच्या वल्गना केल्या. पण भारत अशा धमक्यांना भीक घालणार नव्हता. त्यातच पाकिस्तानने सीमारेषेवर बेछूट गोळीबार करून सगळ्यात मोठी चूक केली.
आठ मे रोजी पाकिस्तानने अमृतसरसह अनेक भारतीय शहरांवर ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ल्याचा अयशस्वी प्रयत्न केला, परंतु भारताच्या एस फोर हंड्रेड क्षेपणास्त्र प्रणालीने सगळे हल्ले यशस्वीरित्या परतवून लावले. संघर्ष वाढतच चालला होता, पण भारत आता मागे हटणार नव्हता हे निश्चित होतं. बिथरलेल्या पाकिस्तानने नियंत्रण रेषेवर कुपवाडा, पूंछ, उरी, राजौरी, बारामुल्ला आणि अखनूर या प्रदेशांवर तोफांचा मारा केला. पण हा हल्ला लष्कराच्या आणि वायुदलाच्या जवानांनी हाणून पाडला. दोन्ही राष्ट्रांकडून प्रथमच ड्रोन युद्ध छेडले गेले होते. भारताची युद्धनीती आता खूपच आक्रमक झाली होती. दिनांक दहा मे रोजी पहाटे दोन वाजून नऊ मिनिटांनी भारतीय हवाई दलाने रावळपिंडीतील पाकिस्तानच्या नूर खान हवाई तळावर क्षेपणास्त्राने हल्ला करून अख्ख्या पाकिस्तानला हादरवून टाकलं. हा हल्ला खूपच भयानक होता, कारण भारताने ब्रह्मोस क्षेपणास्त्राचा वापर केल्याची पुस्ती अनेक देशांनी जोडली. या हल्ल्यातून पाकिस्तान सावरलेला नसतानाच भारताने पाकव्याप्त काश्मीर आणि खुद्द पाकिस्तानात मिळून एका मागोमाग एक अशा तब्बल नऊ दहशतवादी स्थळांवर क्षेपणास्त्र डागून शंभरहून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केला. राफेल जेट, सुखोई सारखी अत्याधुनिक लढाऊ विमाने आणि स्कॅल्प, ब्रह्मोस सारखी विध्वंसक क्षेपणास्त्र भारताकडून वापरण्यात येतील याची शत्रू राष्ट्राला पुसटशी सुद्धा कल्पना नव्हती. पाकिस्तानचं कंबरडं मोडण्यात भारताला पूर्ण यश आलं होतं. आधीच कर्जात बुडालेल्या या देशाला भारतासमोर गुडघे टेकण्याशिवाय आता पर्यायच उरला नव्हता. चार दिवसांच्या लष्करी संघर्षानंतर भारत आणि पाकिस्तान दोघांनीही दहा मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या डीजीएमओ यांच्यात संवाद साधून युद्धबंदीवर सहमती दर्शवली. ऑपरेशन सिंदूर मध्ये भारताच्या तीनही दलांची जवानांची कामगिरी उल्लेखनीय आणि कौतुकास्पद तर होतीच, पण इथे दोन वीरांगनांचा उल्लेख करावासा वाटतो. एक भारतीय कर्नल सोफिया कुरेशी आणि दुसऱ्या विंग कमांडर व्योमिका सिंग यांचा. या दोघींच्या रूपाने भारतीय स्त्री शक्तीचं सामर्थ्य अख्ख्या जगासमोर आलं. भारताने केवळ युद्ध करून पाकिस्तानची कोंडी केली नाही, तर एकोणीसशे साठ मध्ये झालेल्या सिंधू नदी करारावर त्वरित बंदी घालण्यात आली. कारण रक्त आणि पाणी एकत्र वाहू देणार नाही असा पवित्रा भारताने घेतला. त्याचप्रमाणे वाघा नियंत्रण रेषेवर प्रवेशास प्रतिबंध तर केलाच, पण त्याचबरोबर पाकिस्तानच्या सार्क व्हिसावर सुद्धा बंदी घालण्यात आली. आपल्या देशाबाहेरच्या शत्रूवर विजय मिळवण्यास भारताची तीनही सैन्य दलं जशी समर्थ आणि तत्पर आहेत, त्याचप्रमाणे देशातील अंतर्गत शत्रूंचा नायनाट करण्यासाठी आपण सुद्धा तत्पर राहिलं पाहिजे. लहान मुलांवरील अत्याचार, महिलांचं शोषण, वृद्धांवरील अत्याचार आणि समाजातील इतर गुन्हेगारी प्रवृत्तींविरुद्ध लढण्यासाठी आपण आपल्यातील जाती, भेद, धर्म, पंथ हे सगळं विसरून प्रत्येक सुजाण भारतीय नागरिकाने आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे. चला तर मग श्री गणेशाच्या चरणी शपथ घेऊन सज्ज होऊयात एक सशक्त सक्षम राष्ट्र बनवण्यासाठी. भारत माता की जय! भारत माता की जय! गणपती बाप्पा मोरया!
भारत माता की वंदे वंदे.